मस्त मेकअप करते आणि फिरून येते बाय कुठंतरी. कुठं जाऊ पण पानपुरीच खाऊन येते. लय दिवस झालं पानपुरी खाल्ली नाही. मस्त एन्जॉय करून येते बाय. किती दिवस झालं बाहेर जा- जायला येणार नाही, काय नाही काय नाही. मस्त घरात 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 वैताग आला ह्या कामाने तर मला. आज मस्त चान्स भेटला तर येते फिरून पानपुरी खाऊन. छान दिसते का मी? छान मेकअप केलाय का? भारी दिसणार आहे. छान मेकअप केलाच असणार मी. मस्त जाते आता, छान पानपुरी खाऊन येते.
कोण आहे का घरात?
कोण हाक मारते बाया? मला तर जायचंय बाहेर, आणि कोण आलंय काय माहिती. अयो नंद बाई, आता काय करू आता ना? हे नंदबाईचं लय काम असतं माग माझ्या. ही मेहंदी बी पडा ना, काय करा बाया. ही नंदबाई लय काम लावती मला. आलं ना आलं, काय करू काय करू.
आहे का नाही कोणी घरात? सुवर्णा?
या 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 बाय सताय, बसा, खुर्ची घेऊन बसा. काय बाया बाहेर जायचं होतं, हे टाइम घावला इकडे यायला.
दमून गेली बाई ग, इतक्या लांब स्टेशन वरनं चालत येऊन.
बरं आजच टाइम भेटला इकडे यायला.
अगं पाणी तरी दे की मला.
अहो बाय सताय, मी मेहंदी लावली हाताला, घ्या ना पाणी प्लीज घ्या ना. उलट मी तर वाट बघत होते कधी येणार तुम्ही, किती दिवस झाला आला नाहीत घरी.
असं वाय वाट बघती मेहंदी लावून.
अहो तुम्ही फोन करायचं ना मला मी येणार आहे म्हणून, मी मेहंदी लावली नसती ना. मी किती दिवस झाले तुमची वाट बघते, किती दिवस झाले यांना म्हणते बासता येत नाहीत, बासता येत नाहीत.
तुमचा फोनच लागाना म्हणून मग मी आले ना, असं ही न सांगताच.
जाऊ द्या आता आजचे दिवस घ्या पाणी बासताय.
असं कसं काय आजच्या दिवस? हा?
घ्या घ्या. हो का मेहंदी लावली मी, हो का बघा ना मेहंदी लावली.
अगं मेहंदी लावली का सारावलाय तू शेण?
अहो बायसताई मला लग्नात जायचं होतं म्हणून घाई गडबडीत काढली मेहंदी.
जर वेळेस तुझी काय ना काहीतरी कारण असतीतच. हा.
अहो बायसताई तसं नाही हो.
नंदानी यायचं का नाही?
अहो बायसताई तुम्ही ननंद बाय, मी तुम्हाला सारखी बोलवते का नाही फोन करून सांगा बरं? मी तसं नाही करणार.
मग असं वय बोलावती, मेहंदी लावली हाताला म- म्हणती का शेण सारावलंय काय माहिती. आम्ही यायचंय म्हणून.
नाही नाही मेहंदी मेहंदी हो का? नाही नाही मला माहितीच नव्हतं तुम्ही येणार आहे. तुम्ही येणार आहे म्हणलं मी जेवण करून ठेवलं असतं, चहा करून ठेवला असता.
जेवण पण नाही का करून ठेवलं?
नाही अहो मला माहित नव्हतं ना तुम्ही येणार आहे म्हणून.
घेती बाया पाणी माझ्याच हाताने पिती. यांच्या घरी यावं का नाही यावं ते बी काय कळ नाही आम्हाला काय. हा.
अहो बायसताई झाकण फिरून घ्यायचंय. तुमच्या घरी पाण्याची बाटली नाही का? फिल्टर पाणी वापरत नाही का प्यायला?
नाही पेत आम्ही, बोरचंच पाणी पितो.
बस ताई, पाणी पिऊन झालं ना, दोन भाकरी करा आणि जेवण करा. काय आता मी मेहंदी लावली ना हाताला.
भाकरी बी नाही केल्या.
नाही आव केल्या, करा ना दोन भाकरी करा, तुम्हाला करा मला करा, आपण दोघी जेवू सोबत.
तुमच्या घरी यावं का नाही यावं तेच कळा ना बाई.
नाही हो बायसं ताई, मला लय भूक लागली, पण मी ना हो का हाताला मेहंदी काढली म्हणून उपाशीच बसले. आता दोन भाकरी मस्तपैकी करा, काहीतरी भाजी करा, आपण दोघी जेवू पोट भरून.
कुठे भाकरीचं हे?
हा हा तीच आहे तीच आहे. भाकरी करा बायसं ताई, मी हाय इकडं, मी बसते.
हा बस बस, आरामशीर बस. लोक येऊन करून खाऊन जाते, तो आरामशीरच बस.
हा हा बरं बरं बसते मी, तसंच पाहिजे.
बस आरामशीर.
लय घरी यायची हौस आहे ना, करू दे भाकरी. हं?
हा ह्यांच्यात भाकरी कालवण करूस तर माझं मी घरी गेलेलं बरं. ह्यांच्यात आलं की असं असतं दरवेळेस.
बायसं ताई भाकरी झाल्या का हो?
नाही झालं, मी चालली, मला फोन आलाय घरनं, अर्जंट आहे म्हणून मी चालली घरी. करा आणि खावा.
केल्या असत्या भाकरी तर मी बी खाल्ल्या असतं ना पोटाला. बायसताई परत या बरं का, परत या बायसताई. बाय बायसताई, परत या हो. Bye bye. उद्या येता का परवा येताय? गेल्या असते ना रागाने, भाकरी नाही करून घातलं ना खायला लय राग येतोय. येऊ द्या आला तर. गेल्या बाया, मला बी बाहेर जायचं होतं, कसं गंडवलं पाठवलं माघारी. असंच करणार मी, जर वेळेस आले ना काही ना काही बहाणा काढून माघारीच पाठवणार.